हां, रोल.
आज Sunetra Pawar जे आहेत त्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. एवढी घाई नक्की कशामुळे झाली?
तुमचं चालू करा पहिलं ते.
नाही, बोंब नाही. काय सांगणार ना? बोंब मत लागा.
दोन यांचं चालू करू दे ना.
काय सांगणार ना?
दादांचं अकाली जाणं <clears throat> आज चौथा दिवस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच नेते मंडळी असतील, दादांवरती प्रेम करणारे राज्यभरातले सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, यांच्या देखील मनामध्ये आज खरं तर ही शंका उपस्थित राहिलेली आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा होते. जी घटना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तयार करण्यात आली त्यातल्या काही तांत्रिक अडचणी ह्या लक्षात आल्यावरती विधिमंडळाचे सुद्धा गटनेते हे अजितदादा होते आणि आज दादांच्या पश्चात ही सगळी जबाबदारी कुणाकडे दिली पाहिजे तर त्यावरती दादांच्या उत्तरार्धी म्हणून सुनेत्रा वहिनींकडे या संपूर्ण जबाबदाऱ्या दिल्या पाहिजे यावरती एकमत झालं आणि अवघ्या 4 दिवसातच लगेच ह्या सगळ्या निर्णयावरती येण्याची वेळ देखील ही टेक्निकली काही कायदेशीर अडचणीतून घेण्याची किंवा लगेच आपल्याला ह्या सगळ्या भूमिका पार पाडण्याची वेळ आलेली आहे. काल रात्री सुनेत्रा वहिनीशी चर्चा करून जे काही कायदेशीर अडचणी आहेत त्या त्यांच्यापर्यंत सांगितल्या आणि आज विधिमंडळामध्ये 2 वाजता जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्हावरती निवडून आलेले आमदार असतील, विधान परिषद आमदार असतील, हे सर्वजण विधिमंडळामध्ये बैठकीतून एकमतानं ठराव करतील आणि सुनेत्रा वहिनींना पहिलं गटनेता करणं, सर्व आमदारांना त्या गटामध्ये सामील करून घेणं, पुन्हा ही सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली जाईल आणि 5 वाजता उपमुख्यमंत्रीपदाची शपथ सुनेत्रा वहिनी घेऊन त्या पुन्हा बारामतीला जाणार आहेत. पण जी दादांकडं खाती होती त्या खात्यांची जबाबदारी मुख्यमंत्री महोदयांकडे असेल. या सगळ्या तांत्रिक अडचणींमुळे उपमुख्यमंत्री म्हणा किंवा गट स्थापन ह्या दोन प्रक्रिया करणं हे तात्काळ गरजेचं होतं. ह्या आज पूर्ण केल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणं, मग पवारसाहेबांच्या पक्षातलं कोणाला मंत्रिमंडळात घेतलं पाहिजे, मग राज्यात असेल किंवा केंद्रात असेल, आणि दोन्ही पक्ष एकत्र आल्यावरती संघटनेची जबाबदारी कोणावरती दिली पाहिजे, या सगळ्या चर्चा 12 ते 15 दिवसानंतर केल्या जातील. आज ही चर्चा करण्याची वेळ नाही आहे, परंतु टेक्निकली अडचणी लक्षात घेऊन आपण सुद्धा की यामध्ये घाई झाली का किंवा ही करण्याची आवश्यकता होती का, तर हा भावनिक क्षण नाही आहे, तर यामध्ये कायदेशीर अडचणींचा सुद्धा गुंता आहे. हा जर गुंता सोडवायचा असेल तर सुनेत्रा वहिनींनासुद्धा नाविलाज म्हणून आज मुंबईला यावं लागतंय आणि ह्या प्रक्रिया पूर्ण करून त्या पुन्हा घरी जातील. 12-15 दिवसानंतर सगळे विधी पार पडल्यावरती पुढचे जे काय असेल तो निर्णय केला जाईल.
अध्यक्ष कोण असलं
मात्र अण्णा, यामध्ये पाहिलं गेलं तर यामध्ये शरदचंद्र पवार साहेब यांना काहीच माहिती नाही. त्यांनी आत्ताच कुठंतरी पत्रकार परिषद घेतली होती, त्यामध्ये त्यांनी सांगितलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांच्या पक्षातले आम्ही आमदार आहोत. घड्याळ चिन्हावरती जे निवडून आलेले आमदार आहेत यांना सगळ्यांना पहिले एकत्रित करणं, तो गट स्थापन करणं, कारण गटाचे नेते पहिले अजितदादा होते, आज गटच नाही राहिलेला. हा गट पहिला स्थापन करणं, सगळ्या आमदारांना कायदेशीर प्रक्रियेमध्ये सामोरे म्हणजे प्रक्रियेत पूर्ण करून घेणं, या सगळ्या जबाबदाऱ्या पहिल्या कराव्या लागत आहेत. हे सगळं मुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते या सगळ्यांनी ह्या आमची जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घटना होती त्या घटनेच्या अनुषंगाने जे निर्णय करावे लागत आहेत त्या निर्णयामुळं या आजची सगळी प्रक्रिया पार पाडली पाहिजे असं मला वाटतं.
अण्णा काय सांगतात, 12 तारखेला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील?
आज त्यावरती चर्चा किंवा भाष्य करणं मला योग्य वाटत नाही आहे. 12-15 तारखेनंतर न बसतील ना, आदरणीय पवार साहेब असतील किंवा पवार साहेबांच्या पक्षातले प्रमुख नेते बसतील, दादांच्या पक्षातले प्रमुख नेते बसतील, परंतु आज दादांच्या पश्चात उत्तरार्धी म्हणून सुनेत्रा वहिनींना पहिलं आपण उपमुख्यमंत्री पदावरती बसवणं, विधिमंडळामध्ये गट स्थापन करून गटनेते म्हणून त्यांना बसवणं, हे दोन महत्त्वाच्या बाबी पूर्ण करण्याचं काम आजच्या आज केलं. त्यानंतर मग पुढच्या प्रक्रियेमध्ये दोन्ही पक्ष एकत्रित येतील आणि राज्यभरामध्ये महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विस्तार वाढवतील.
अण्णा काय सांगणार, राष्ट्रवादीचं राष्ट्रीय अध्यक्षपद हे पवार परिवारामध्येच यावं असं?
त्यामध्ये कोणाच्या मनात शंका आहे? पक्षच पवारांचा आहे आणि त्या पक्षाच्या उत्तरार्धी म्हणून आज आम्ही सुनेत्रा वहिनीकडेच पाहतोय. जी काही सूत्र पक्षाची किंवा सरकार म्हणून कुणाच्या हातात दिली पाहिजे तर ती सुनेत्रा वहिनीच्या हातात दिली पाहिजे, या मतावरती आम्ही सर्वजण ठाम आहोत. त्यामुळं कुणी मनामध्ये असे शंका आणायचं कारण नाही. कोण इच्छुक असो नसो, परंतु आम्हाला एवढंच माहिती, हा पवारांचा पक्ष आहे, पवारांच्या मागं उभं राहायचं, या पलीकडे दुसरं आम्हाला काय माहीत नाही.
पण अनेक जण इच्छुक त्या ठिकाणी व्हायला लागले. प्रफुल्ल पटेल लॉबिंग जी आहे ती सुरू व्हायला लागलेली आहे.
असं नाही आहे. हे बघा तुम्हाला सांगतो, आज काय सुनेत्रा वहिनींनी सगळं बघायचं का? मग त्यांच्यासोबत जे प्रमुख पक्षातले नेते मंडळी आहेत त्यांनी कायदेशीर बाबी बघून कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, पहिलं कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करू द्या, त्यानंतरनं 12-15 दिवसानंतर पक्ष कुठले दोन्ही एकत्र आल्यानंतरनं काय निर्णय घ्यायचे ते घेतील, परंतु आज कायदेशीर प्रक्रिया तर पूर्ण होऊ द्या.